Lok Maharashtra news.
शिवसेनेच्या माध्यमातून म्हातवली येथे आरोग्य शिबिर संपन्न. आरोग्य शिबिराचा नागरिकांनी मोठ्या प्रमाणात घेतला लाभ. नागरिकांचे आरोग्य निरोगी राहावे, नागरिकांना होणाऱ्या विविध रोगांच्या आजारांचे वेळेत निदान व्हावे, नागरिकांना त्यांच्या घराजवळच चांगले आरोग्य सेवा मिळावी, विविध आजार रोगाने त्रस्त असलेल्या नागरिकांवर योग्य उपचार व्हावेत, त्यांना दिलासा मिळावा या अनुषंगाने उरण तालुका शिवसेनेच्या वतीने उरण तालुक्यातील म्हातवली ठाकूरनगर येथील साई दर्शन सोसायटी या ठिकाणी मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. एमजीएम कामोठे हॉस्पिटलचे स्पेशालिस्ट डॉक्टरांच्या माध्यमातून रुग्णांची तपासणी करण्यात आली आहे. डॉक्टर बागुल, स्नेहा शहाणे यांच्या टीमने विशेष सहकार्य केलंय. यावेळी औषधी तज्ज्ञ, अस्थिरोग तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ, नेत्ररोग तज्ज्ञ, नाक कान घसा तज्ज्ञ, शल्यचिकित्सक, चर्मरोग तज्ज्ञ, हृदयविकार तज्ज्ञ, दंतचिकित्सक आदी विशेष डॉक्टरांची टीम उपस्थित होती. रुग्णांना मोफत गोळ्या, औषधे देऊन त्यांचे मोफत तपासणी करण्यात आली आहे. मोतीबिंदू डोळे तपासणी व ऑपरेशन यावेळी करण्यात आले. उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, मावळ लोकसभेचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे, शिवसेना उरण विधानसभा जिल्हा प्रमुख विनोद साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलेल्या या आरोग्य शिबिराचे उद्घाटन उरण विधानसभा संपर्क प्रमुख रमेश म्हात्रे यांनी केले. यावेळी महेंद्र पाटील जिल्हा संघटक, सुलेमान शेख शहर प्रमुख, सुनील भोईर संघटक शहर, अक्षय म्हात्रे विभाग प्रमुख, समद भोंगले जिल्हाध्यक्ष अल्पसंख्याक, महेश पाटील उपविभाग प्रमुख, दशरथ चव्हाण वाहतूक अध्यक्ष, संदेश म्हात्रे शाखा प्रमुख म्हातवली, रफिक शेख चारफाटा शाखा प्रमुख, विवेक चाळके, विरक्त चाळके, समीर केळकर, गणेश जळगावकर, तफजुल फसाटे, रोहित मस्के, मेहबूब शेख, कृष्णा पाटील अध्यक्ष साई दर्शन सोसायटी ठाकूरनगर आदी मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शिवसेनेचे सर्वच पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी विशेष मेहनत घेतली आहे. उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, मावळ लोकसभेचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे, जिल्हाप्रमुख विनोद साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केलेल्या या आरोग्य शिबिराला जनतेचा, नागरिकांचा उत्तम प्रतिसाद लाभलाय. आरोग्य शिबिराचे योग्य व उत्तम असे नियोजन आयोजन केल्याने नागरिकांनी या आरोग्य शिबिराचे कौतुक करत आयोजकांचे आभार मानले आहेत. आरोग्य शिबिराला चांगले सहकार्य केल्याबद्दल एमजीएम कामोठे हॉस्पिटलच्या सर्व टीमचे, साई दर्शन सोसायटी ठाकूरनगरच्या सर्व पदाधिकारी सदस्यांचं, ग्रामस्थांचं आणि नागरिकांचं यावेळी शिवसेनेच्या वतीने आभार मानण्यात आले आहे. उरण प्रतिनिधी विठ्ठल ममताबादे, उरण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.